वाढदिवस आहे?
मग डोक्याला काही टेंगुळ आले?
तीन महिन्यांनी आलीयस,
काय करणार बाबा, माझ्या नवऱ्याला तारखाच मिळत नाहीत ना.
मग बदल.
तुला कळतंय का, ह्या क्षणी माझे बाबा गळके आहेत.
हळवे बेटा.
maharashtrachi hasya jatra शोनं कमी कालावधीत रसिकांच्या मनात घर केलं. छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवाली परबला सध्याच्या घडीला कोणी ओळखत नाही अशी एकही व्यक्ती नाही. महाराष्ट्राची हास्यजत्रामधून ती प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करताना आपल्याला दिसते. सोशल मीडियावर तिचा मोठा चाहता वर्ग असल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं. अलीकडे शिवालीनं एक पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट सध्या चाहत्यांमध्ये चर्चेचा विषय ठरतेय. शिवालीनं नुकताच एक व्हिडिओ पोस्ट करत स्ट्रगलच्या काळातली आठवण सांगितली. ती म्हणाली, माझ्या आयुष्यातला पहिला इव्हेंट म्हणजे आगरी महोत्सव हा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी या स्टेजवर परफॉर्म करते. तेव्हा मी मागे असलेल्या पाच सहा मुलींच्या मध्ये उभी होते आणि आज मी थेट या कार्यक्रमामध्ये स्वतःचं स्किट सादर करते. शिवालीने पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, आगरी महोत्सव हा व्हिडिओ खास आहे कारण की मी या मंचावर माझ्या स्ट्रगलच्या काळात एक स्किट परफॉर्म केलं होतं आणि हा आगरी महोत्सव असिस्ट सुद्धा केला होता. त्यावेळी सहकलाकार म्हणून सहा जणांमध्ये मी होते आणि आज त्याच मंचावर सेलिब्रिटी गेस्ट म्हणून स्वतःचं स्किट परफॉर्म केलं. खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय, थोडं मन भरून आलंय. असंच पुन्हा सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत असू द्या, धन्यवाद. तिच्या या पोस्टवर चाहत्यांनी प्रेमाचा वर्षाव केला आहे. शिवाली बदलापूरमध्ये भरलेल्या आगरी महोत्सवाला उपस्थित राहिली होती आणि त्याचवेळी तिने लोकांशी संवाद साधत आपल्या संघर्षाच्या दिवसांविषयीची आठवण शेअर केली.
माझा माझ्या आयुष्यातला पहिला इव्हेंट हा इव्हेंट आहे आणि त्याच्यानंतर आणि आज मी पुन्हा त्या स्टेजवर परफॉर्म करते आणि तेव्हा मागे उभी होते मी सहा सात जणांमध्ये आणि आज स्वतःचा एक स्किट परफॉर्म करते.
शिवालीच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं तर महाराष्ट्राची हास्यजत्रामधून shivali parab प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. शिवालीनं मालिका आणि चित्रपटांमध्येही काम केलं आहे. प्रेम, प्रथा, धुमशान या चित्रपटात शिवाली मुख्य भूमिकेत दिसली होती. शिवालीनं कॉलेज जीवनापासून नाटकांमध्ये काम करण्यास सुरुवात केली होती. शिवाली तिच्या आगामी प्रोजेक्टची माहिती पोस्टमधून नेहमीच चाहत्यांना देत असते.